हा, नमस्कार मित्रांनो. साताऱ्याच्या ह्या दौऱ्यामध्ये आणखी काही महत्वाच्या गोष्टी होत्या पाहण्यासारख्या. त्यातली एक महत्वाची गोष्ट होती ते म्हणजे सातारा म्युझियम. हे सातारा म्युझियम 30 वर्षांपूर्वी मी पाहिलं होतं, तेव्हा ते राजवाड्याच्या एका हॉलमध्ये ते होतं, लहानसंच होतं आणि शस्त्राचं प्रामुख्याने हे प्रदर्शन आहे. आता या भेटीमध्ये मला ते नवीन इमारतीत पाहायला मिळालं आणि त्या ठिकाणी पुस्तक सुद्धा मला मिळालं. या पुस्तकामध्ये शिवशास्त्र शौर्य गाथा असं शीर्षक याचं आहे आणि शस्त्रांचंच प्रदर्शन आहे, बाकी ठिकाणी नाही, बाकी गोष्टी यात नाही आहेत. अपेक्षा अशी होती की सातारा परिसरात जी पुरातत्वीय जी काही अवशेष आहेत त्याचं या ठिकाणी प्रदर्शन असेल, पण तसं काही या ठिकाणी नाही आहे. तर अनेक प्रकारची शस्त्र या ठिकाणी, तलवारी आहेत, भाले आहेत, बिचवे आहेत, ढाली आहेत आणि काही चित्र शिवाजी महाराजांच्या चित्राची प्रतिकृती आहे जे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये मुंबईला आहे. आपण ज्याला छत्रपती वस्तू संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असं नाव आहे, मुंबईला फोर्ट विभागात जे म्युझियम आहे तर त्याची प्रतिकृती आहे आणि काही पुस्तकातल्या जे जुन्या ग्रंथातल्या चित्रांच्याही प्रतिकृती आहेत आणि काही नाणी सापडली आहेत त्या परिसरामध्ये, त्या नाण्यांच्याही प्रतिकृती आहे. आता ह्या पूर्ण म्युझियमचं काही फोटोग्राफी आम्हाला करता नाही आली, कारण त्यांनी सक्तपणे सांगितलं फोटो काढता येणार नाही. फक्त बाहेरचा एक दोन फोटो आम्ही काढले आहेत. पण पुस्तक मिळाल्यामुळे एक आनंद झाला की या पुस्तकामध्ये बरेच फोटो आहेत. त्या फोटोच्या आधारे आपण कोणकोणते शस्त्र या ठिकाणी आहेत ते पाहू शकतो. फारच कमी किमतीत सरकारने हे पुस्तक उपलब्ध करून दिलंय. किमान 1000 रुपये किंमत त्याची असायला हवी होती, पण 200 रुपये हे पुरातत्व विभागांनी ठेवलंय आणि ते आपल्याला मिळालं. तर हे म्युझियम पाहण्याचा दुसरा उद्देश माझा असा होता की साताऱ्याला वाघनखं ठेवली आहेत असं बातमी मी वाचली होती. आता ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरली की नाही वापरली, किंवा प्रामुख्याने अफजल खानाच्या वधाच्या वेळी वापरली की नाही वापरली, यावर मोठा गदारोळ गेल्या 5-6 महिन्यामध्ये झाला होता. आणि विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने, विशेषतः भारतीय जनता पार्टीने या वाघनखाचा उपयोग करता यावा, निवडणूक जिंकता यावी यासाठी तो आणण्याचा जो काही खटाटोप केला आणि पुढे मग त्या वाघनखाची मिरवणूक काढली जाईल असं आपल्या तेव्हाच्या राज्याच्या सांस्कृतिक मंत्र्यांनी जाहीर केलं. तर नंतर त्यांना कळलं की त्याची मिरवणूक काढता येत नाही आणि कुठे ते बाहेर नेता येत नाही, कारण विशिष्ट हवामानात त्याला ठेवावं लागतं, कारण इंग्लंडहून ती आणलेली आहे. तर ही वाघनखं मला पाहण्याची संधी मिळाली. त्या वाघनखाच्या बाजूला जी माहिती उपलब्ध आहे त्या माहितीनुसार जो ग्रँड डफ होता, कनिंगहॅम ग्रँड डफ, हा 1925 मध्ये साताऱ्याहून तो इंग्लंडमध्ये गेला आणि मग तिथे त्यांनी ती वाघनखं नेली. त्याच्यासाठी एक वेगळी पेटी त्यांनी तयार करून घेतली होती आणि तिथे एक माहिती लिहून ठेवली त्यांनी की बा ही शिवाजी महाराजांनी एका मोगलांच्या म्हणा की आदिलशहाच्या सरदाराला मारण्याकरताही वापरली गेली, असं अशी नोंद त्यांनी केली. 1825, 1900 चुकलं माझं, 1825 मध्ये तो इथून गेला. काही लोकांचा आक्षेप आहे की तो ज्या समुद्र मार्गे गेला तेव्हा त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाची बरीच साधनं, बरेच कागदपत्र नष्ट केले, समुद्रात टाकले म्हणा की जाळून टाकले. पण त्या स्वभावाचा तो नव्हता, कारण प्रतापसिंग राजे भोसले तिथले जे राजे होते त्यांचा तो मित्र होता. त्याला रेसिडेंट हा दर्जा होता, त्याला लोकल एजंट सुद्धा म्हणतात, आपल्या पॉलिटिकल एजंट, म्हणजे इंग्रजांचा पॉलिटिकल एजंट ईस्ट इंडिया कंपनीचा. आणि पुढल्या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनी 1832, काही लोकांचं म्हणणं 1834, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 1834 हा उल्लेख हा हुएर शोधरामध्ये केलाय. 1832 मध्ये त्यांचं राज्य खालसा झालं आणि त्यामुळे मग प्रतापसिंग राजे भोसले हे संस्थानिक राहिले नाही आणि पुढल्या काळात काय ज्या काही घटना घडल्या त्याचे तेवढ ते साक्षीदार राहिले, राजे राहिले नाही, संस्थानिक राहिले नाही. तर या प्रतापसिंग राजे भोसलेशी अतिशय जवळचा संबंध कनिंगहॅम ग्रॅम डफचा होता. त्यामुळे मग प्रतापसिंग राजे भोसलेंनी अस्सल कागदपत्र त्यांना दाखवली म्हणण्यापेक्षा त्यांच्याजवळच ती होती. त्याच्या आधारे 1826 मध्ये हिस्ट्री ऑफ मराठा नावाचा ग्रंथ डफने लिहिला. तर या डफने केलेली नोंद आहे, त्याच्या नातलगांनी नंतरच्या वंशजांनी तिथल्या म्युझियममध्ये ती दिली आणि डफनी दिलेलं हे जे आहे ऐवज आहे त्याचं संरक्षण इंग्लंड सरकारने केलं. तर हे इथे आणण्यामागे उद्देश असा होता की अफजल खान विरुद्ध शिवाजी असा संघर्ष राज्य सरकारला पेटवायचा होता, पण त्यात त्यांना काही यश आलं नाही. ती वाघनखं पाहिल्यावर आमच्या लक्षात आलं की तिथे जी माहिती उपलब्ध आहे त्यात माहिती स्पष्टपणे लिहिलं आहे, ही वाघनखं शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या किंवा कोणाच्या वधासाठी वापरली याची कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. हे पान आपण नंतर पाहूया. इंद्रजित सावंत, डॉक्टर इंद्रजित सावंत यांनी या वाघनखावर खूप चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं जी वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरली होती ती साताऱ्यालाच आहे, ती कुठे गेली नाही, तर ती इंग्लंडमध्ये जायचं काही कारण नाही, ती नकली असावी. आणि प्रत्यक्ष पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं ती स्वच्छ सुंदर आहेत, म्हणजे ती त्याची प्रतिकृती असावी कदाचित. ही प्रतिकृती आपल्या ग्रँड ऑफनी केली असेल. पण अशाच प्रकारच्या वाघनखाची प्रतिकृती मी कल्याणला काका हरिदास म्हणून शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आहे, त्यांनी अशी वाघनखं मला दाखवली, ती प्रतिकृती होती. आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची जगदंब तलवार आहे, त्या तलवारीची प्रतिकृती त्यांनी करून घेतली होती. अशा प्रकारच्या प्रतिकृती करता येतात. कदाचित कनिंगहॅम ग्रँडॉफ यांनी ती प्रतिकृती सुद्धा केली असावी, हे इथून नेली असावी. पण ही वाघनखं शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी वापरली गेली नाही याची स्पष्ट नोंद या म्युझियमच्या अधिकाऱ्यांनी, इतिहासकारांनी या ठिकाणी केली आहे, हे आपल्याला कळावं यासाठी मुद्दाम ही माहिती या ठिकाणी सांगितली आहे. धन्यवाद.